नमस्कार मित्रांनो, आताच्या क्षणाची सर्वात मोठी बातमी समोर येत आहे. चला तर जाणून घेऊया काय आहे आजचा स्पेशल रिपोर्ट. सविस्तर बातमी जाणून घेण्यापूर्वी आपण चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा. लोकसभा निवडणुकीत उद्धव ठाकरे यांच्या शिवसेना उबाठाला यश मिळाले. त्यासाठी त्यांनी महाराष्ट्रातील 42 लोकसभा मतदारसंघातील शिवसेना सर्वेक्षण अभियान सुरू केले. त्यानंतर त्यांनी शिवसेना ठाकरे गटांनी मिशन मुंबईवर लक्ष केंद्रित करायला सुरुवात केली. पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांनी Matoshree बाहेर मुंबईतील 36 विधानसभा मतदारसंघाची मोर्चाबांधणी करण्यासाठी बैठक बोलावली. त्यात पक्षप्रमुख नेते आणि सर्वेक्षणासाठी नेमलेल्या पदाधिकाऱ्यांसोबत उद्धव ठाकरे यांची चर्चा करण्यात आली. मुंबईतील 36 मतदारसंघाची जबाबदारी 18 नेते आणि 18 सहाय्यकांवर सोपवण्यात आली आहे. प्रत्येक नेत्यांवर 2 विधानसभा मतदारसंघात सर्वेक्षण करण्याची जबाबदारी आहे. तर कोणकोणत्या जबाबदारी आहेत? विनायक राऊत यांच्याकडे वरळी दादर आहे, तर अनिल देसाई यांच्याकडे जोगेश्वरी, अनिल परब यांच्याकडे मागाठाणे, राजेश विचारे यांच्याकडे विलेपार्ले, मिलिंद नार्वेकर यांच्याकडे दिंडोशी, सुनील प्रभू यांच्याकडे मुलुंड आणि अजय चौधरी यांच्याकडे चेंबूर, सचिन अहिरे यांच्याकडे कुलाबा, विलास पोतनीस यांच्याकडे शिवडी, वरुण देसाई यांच्याकडे सायन कोळीवाडा अशी जबाबदारी देण्यात आली आहे. तर मित्रांनो, याविषयी आपलं काय मत आहे आम्हाला कमेंट बॉक्सच्या माध्यमातून नक्कीच कळवा आणि चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून असेच नवनवीन व्हिडिओ आणि राजकीय घडामोडी सर्वप्रथम तुम्हाला या चॅनलवरती बघायला मिळतील. तूर्तास धन्यवाद. जय महाराष्ट्र.